Ahilyanagar महानगरपालिकेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आली असताना मुकुंदनगर परिसरात सोशल मीडियावरून काही जणांकडून फेक अकाउंटच्या माध्यमातून भडकवणारी वक्तव्ये आणि दिशाभूल करणारे प्रचार सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. शांतता भंग करण्याचा हा प्रयत्न लक्षात घेऊन अशा भ्रामक प्रचाराला बळी पडू नये, असा ठाम आणि मोलाचा सल्ला माजी नगरसेवक समद खान यांनी दिला आहे. इच्छुक उमेदवार खालिद शेख यांच्या वतीने मुकुंदनगरमध्ये आयोजित सहकाऱ्यांच्या बैठकीत समद खान यांनी निवडणूक काळातील सोशल मीडिया वातावरणावर मार्मिक भाष्य केले. निवडणूक ही एका दिवसाची असते, परंतु नातेसंबंध कायमचे असतात. त्यामुळे उत्साहाच्या भरात किंवा भडकवण्याच्या दबावाखाली येऊन आपली नाती बिघडू नयेत, असं त्यांनी सांगितलंय. काही व्यक्ती कामधंदा नसल्यामुळे फेक अकाउंट तयार करून खोटे आरोप, बदनामी आणि तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांकडे लक्ष न देता संयमाने आणि एकतेने काम करणे हीच सुजाण जनतेची व सहकाऱ्यांची खरी ताकद असल्याचं खान यांनी सांगितलंय.
ये लोग घर में बैठे बैठे बोगस आइडिया से, ये कुछ भी फेक आईडी से ये लोग करते रहते कि तो भाई उसमें कुछ तथ्य नहीं रहता, तो उसने सामने आके बोलना ना यार, हाँ? ये सिर्फ पीछे से बात करते, ये बोगस आईडी पे से बात कर रहे हैं, हाँ? तो इसके तरफ ध्यान नहीं देना. ये खालिद भाई को तो बोलेला चाहिए, पर अभी खालिद भाई फ्रेंड सर्कल और खालिद भाई के चाहने वाले को भी मैं ये बोल रहा कि भाई तुम भी इसका ये चीजों को नजरअंदाज करो कि खालिद भाई के बारे में ऐसा बोला समद खान. और दूसरी बात ये भी इनको बोलेला है कि भाई देखो, आज इत्तेहाद की जरूरत है. आज अहमदनगर शहर का माहौल क्या है, ये इलेक्शन मुझे लगता है पहली टर्म में मैं समझो इतने पहले से छह महीने से इसमें ये हो रहा, नहीं तो हम सिर्फ पंद्रह दिन इलेक्शन करते रहते थे. तो इलेक्शन भैया आते ही जाते रहेंगे, ये हर पाँच साल को इलेक्शन आते, पर अपनी जो इत्तेहाद जो है, एक ही जो है मुकुंद नगर की, ये खत्म नहीं होने चाहिए. अपन ने उसको नो वेयर करते चलने का और आगे चल के अपन ने अच्छा काम और कैसा करते हैं, इससे अच्छा और कैसा करते हैं, ये मैंने इनकी मीटिंग लेके इनको समझा के बोले है.
दरम्यान निवडणुकीची रंगत वाढत असताना शांतता आणि बंधुभाव अबाधित ठेवत जबाबदारीने वागण्याचे मार्गदर्शन समद खान यांनी आपल्या सहकाऱ्यांना दिल्याने खान यांची बैठक चर्चेचा विषय ठरली आहे. Daily Times Marathi, Ahilyanagar.